नीताने तिच्या वहिनीला मनीषाला मारण्यासाठी हात उचलला. तेवढ्यात तिच्या भावाने रोहनने तिचा हात पकडला आणि रागात म्हणाला, खूप झालं नीता, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलायची? तू आहेस तरी कोण? तुला कोणी अधिकार दिला आहे माझ्या बायकोला मारण्याचा? नीता म्हणाली, दादा, तू या बाईसाठी माझ्यावर ओरडत आहेस. बहिणीचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, खबरदार नीता, तू परत एक शब्द जरी माझ्या बायकोबद्दल बोललीस तर. ही माझी बायको आहे. सगळ्यांच्या समोर अग्नीच्या साक्षीने वचन देऊन मानाने घरात घेऊन आलो आहे. कुठली अशी तशी नाही. आज सकाळीच नीता घाई गडबडीत सासरून माहेरी आली होती. घरी आल्या आल्या ती सगळ्यात अगोदर तिच्या आईच्या जवळ गेली आणि म्हणाली, आई, तुझ्या सुनेला आत्ताच्या आत्ता बोलव. मुलीला असं घाबरलेली, घामाने भिजलेली बघून तिची आई म्हणाली, अगं जरा श्वास तरी घे नीता, एवढी काय घाई झाली आहे तुला? जरा मोकळा श्वास घे, बसून पाणी पी. नीता म्हणाली, नको आई, तुला तर माहीतच आहे माझ्याजवळ अजिबात टाईम नाही. पाणी प्यायची तर खूप लांबची गोष्ट. तू फक्त लवकरात लवकर तुझ्या सुनेला बोलावून घे. खूप मुश्किलीने वेळ काढून आले आहे. नीताची घाई बघून तिच्या आईने सुनेला मनीषाला आवाज दिला, सुनबाई लवकर ये, बघितलं का कोण आलं आहे? तुझी नणंद आली आहे. ती काय बोलत आहे येऊन बघ तरी, तिचं पण जरा ऐकून घे. सासूचा आवाज ऐकून मनीषा किचनमधून बाहेर आली. उन्हाळ्यात गरमीमुळे मनीषा किचनमध्ये घामाने पूर्ण भिजली होती. तिला बघून तर अगोदरच नीताने तोंड वाकडं केलं. तिला डोक्यापासून पायापर्यंत अशी बघत होती जणू ती एखादी तुच्छ वस्तू बघत आहे. जणू काही मनीषा तिच्या बरोबरची, तिच्या स्टेटसची नाही आहे. मग खूप अहंकाराने ती मनीषाला म्हणाली, वहिनी एक काम कर, तू तुझी साडी दाखव जी तू माझ्या घरी माझ्या नंदेच्या लग्नात नेसून येणार आहेस. नीताचे बोलणे ऐकून मनीषाला खूप विचित्र वाटलं. ती हळू आवाजात म्हणाली, साडी? नीता म्हणाली, वहिनी तुला नीट ऐकायला येत नाही का? मी साडी दाखव म्हणाले. दाखव तरी कुठली साडी नेसून येणार आहेस? नाहीतर असं होऊ नये की कुठली तरी साडी उचलून नेसून माझ्या सासरी माझ्या घरी येशील माझं नाक कापायला. त्यामुळे तर वेळ काढून पळत आले आहे तुला भेटायला. चल लवकर कर, माझ्याकडे जास्त वेळ नाही, मला लवकर घरी जायचं आहे. लग्नाचे घर आहे, त्यामुळे घरात खूप कामं पडली आहेत. नीताची घाई गडबड बघून मनीषा लगेच तिच्या खोलीत गेली आणि कपाट उघडून कपाटातल्या सगळ्या साड्या काढून आणून नंदेच्या समोर ठेवल्या आणि म्हणाली, ताई बघून घ्या, सगळ्या साड्या आहेत. या मधली जी तुम्हाला साडी आवडेल मला सांगा, मी ती लग्नात नेसेन. नीताने एक नजर साड्यांवर टाकली आणि तोंड वाकडं करत म्हणाली, वहिनी या सगळ्या साड्या तर तुझ्या लग्नातल्या तुझ्या माहेराहून आलेल्या आहेत ना? मनीषा हसत म्हणाली, हो ताई, या माझ्या लग्नातल्या साड्या आहेत. मी विचार करत आहे की यामधलीच एक लग्नात नेसून येईन. तुम्ही सांगा कुठली चांगली दिसेल?
नीता म्हणाली, चांगली वहिनी, तुझं डोकं तर जागेवर आहे ना? आई, हे सगळं काय आहे? या साड्या नेसणार आहे का वहिनी माझ्या नंदेच्या लग्नात? अगं, यासारख्या कितीतरी साड्या मी माझ्या घरातल्या कामवाल्या बाईला देत आले आहे लग्नात नेसायला, आणि सेम तशीच साडी माझी वहिनी लग्नात नेसणार आहे. आई, तूच सांग, जर त्या दोघी सोबत उभ्या राहिल्या तर कसं कळणार की कुठली माझी वहिनी आहे आणि कुठली घरातली कामवाली? कशी तोंड दाखवू मी सगळ्यांना? काय बोलतील सगळे लोक? आई, हे सगळं मला अजिबात चालणार नाही. तू एक काम कर, वहिनीसाठी एक महागातली साडी विकत घेऊन ये. माझी पण काहीतरी इज्जत आहे, तिथं माझं नाक कापू नकोस म्हणजे झालं. नीताचं बोलणं ऐकून मनीषा हैराण झाली. तिने एक नजर तिच्या साड्यांवर टाकली. तिच्याकडे एकापेक्षा एक सुंदर साड्या होत्या. किती प्रेमाने तिच्या आईवडिलांनी या लग्नाच्या साड्या खरेदी केल्या होत्या. त्या पण खूप महागातल्या होत्या. त्यामधली कुठली साडी तीन ते चार हजाराच्या खालच्या नव्हती. तरी पण तिच्या नंदेने त्यांना तुच्छ समजलं होतं. मनीषा सासरे होऊन मुश्किलीने आता कुठे नऊ महिने झाले होते आणि आज पहिल्यांदा ती तिच्या नंदेच्या घरी तिच्या सासरी जाणार होती. नीताचे नखरे बघून ती अगोदरच तिला घाबरत होती, त्यामुळे तिने तिला काहीच बोलायची हिंमत केली नाही. पण तिची सासू म्हणाली, अगं नीता बाळा, मनीषाच्या सगळ्या साड्या खूप छान आहेत, पण जर तुला पसंत आल्या नसतील तर आपण एक काम करूया. तू टेन्शन घेऊ नकोस. एवढ्या लवकर नवीन साड्या आणून तिचा ब्लाऊज शिवून मिळणं मुश्किल आहे, पण तू काळजी करू नकोस. सूनबाई भाड्याने साडी आणून नेसेल. मी छान महागातली साडी तिला भाड्याने आणून देते. एक दिवसाचा तर प्रश्न आहे. आता तरी तू खुश आहेस ना? नीता म्हणाली, हो आई, सध्या तरी भाड्याच्या साडीने काम चालवायला लागेल, कारण तिची तर एवढी पण लायकी नाही की ती एवढी महाग साडी विकत घेऊ शकते. माहेरचे लोक खरेदी करून घेऊन नाही देऊ शकत. या साध्या साड्या घेऊन दिल्या आहेत, असल्या साड्या. असं म्हणत नीताने मनीषाच्या दोन तीन साड्या उचलल्या आणि हवेत फेकून दिल्या. आत्तापर्यंत मनीषा गप्प बसली होती. सगळं गपगुमानं ऐकून घेत होती. नंदेला कुठल्याच गोष्टीचे उलट उत्तर देत नव्हती. पण जशा नीताने तिच्या माहेरून आणलेल्या साड्या जमिनीवर फेकत तिच्या आईवडिलांचा अपमान केला, तसा मनीषाच्या रागाचा पारा चढला. ती रागात नंदेकडे बघत म्हणाली, ताई, तुम्ही हे काय केलं? तुमच्या नजरेत या साड्यांची काहीच किंमत नाही, पण या साड्या माझ्या आईवडिलांनी खूप प्रेमाने माझ्यासाठी खरेदी केल्या आहेत. तुम्ही त्या साड्या अशा कशा जमिनीवर फेकून देऊ शकता? मनीषाला असं रागात बोलताना बघून नीता हैराण होऊन तिच्याकडे बघायला लागली आणि म्हणाली, आई बघितलं का, तुझ्या सुनेच्या तोंडात पण शब्द आहेत, ती पण आता उलट बोलायला लागली आहे. आता नीताची आई अडचणीत आली.
काय करणार, मुलीसाठी पण त्या चांगल्या होत्या आणि त्यांना माहीत होतं की त्यांची मुलगी किती हट्टी आहे. सून बोलली ते पण काही चुकीचं नाही, ती पण तिच्या जागेवर अगदी बरोबर आहे. त्या आता धर्मसंकटात पडल्या होत्या. त्या गोष्टीला सांभाळत म्हणाल्या, अगं नीता सोडून दे ना, तू चल, आता निर्णय झाला आहे ना की सूनबाई भाड्याने आणलेली साडी नेसणार आहे, तू चल आणि काहीतरी खाऊन पिऊन घे. नीता म्हणाली, नाही आई, असं कसं सोडून देऊ? तू बघितलं ना तुझ्या सुनेच्या अंगात किती मस्ती आहे. अगं मी तर तुझ्या सांगण्यावरून तिला माझ्या नंदेच्या लग्नाला बोलवायला तयार झाले होते, नाहीतर मी तर तिला माझ्या घरी कधी बोलवणारच नव्हते. नाही दिसायला सुंदर आहे आणि नाही वागण्याची अक्कल आहे, आणि येताना ती चकमकीने भरलेली साडी नेसून येणार. अगं मी तर इथे तुझी इज्जत आणि माझ्या माहेरची इज्जत वाचवण्यासाठी आले होते की चला जाऊन बघूया तरी की ही महाराणी एखादी चांगली साडी नेसून येते का. पण इथे तर या महाराणीचे नखरेच बदलले आहेत. एक काम कर, हिला इथेच राहू दे. मी अगोदरच नको म्हणाले होते, आज पण बोलत आहे. मला फक्त माझ्या भावाशी देणं घेणं आहे. माझा भाऊ माझ्या नंदेच्या लग्नासाठी आला तरी माझी इज्जत राहणार आहे. हिला तर राहू दे, दादासोबत पाठवू नकोस. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, अगं हे तू काय बोलत आहेस नीता? तुझ्या भावाचं आता लग्न झालं आहे आणि तुझं लग्नाचं घर आहे, तिथे कितीतरी कामं असतात. सुनबाई असेल तर तुला कामात मदत होईल. नीता म्हणाली, आई तिला काय वाटतं मला माझ्या सासरी काम करायला लागते? अगं माझ्या सासरी एवढे नोकर चाकर भरले आहेत की मला कुठल्याच गोष्टीची काळजी करायला लागत नाही, मला गरजच नसते. ते तर तुझ्या बोलण्यावर मी इथे आले होते. असं म्हणत नीता मनीषाकडे रागात बघायला लागली. नीताच्या चुकीच्या वागण्यामुळे मनीषाच्या डोळ्यात पाणी जरूर आलं होतं. ती पण नीतासारखीच रागात तडफडत होती, कारण एवढा अपमान तर तिने तिच्या सगळ्या आयुष्यात कधी सहन केला नव्हता जेवढा आज नीताने तिचा केला होता. डोळ्यात पाणी घेऊन स्वतःच्या साड्या उचलत मनीषा म्हणाली, ताई आत्तापर्यंत मी गप्प बसले होते, काहीच बोलले नव्हते, कारण हे माझ्या आईवडिलांचे माझ्यावर केलेले संस्कार होते. माझ्या आईवडिलांनी मला शिकवले आहे की सासरी सासूला आणि नंदेला सहन करावं लागतं, पण त्यासोबत हे पण शिकवलं आहे की सहन करण्याची पण एक सीमा असते. जिथे गोष्ट आत्मसन्मानावर येते तिथे सहन करणं म्हणजे स्वतःला खाली पाडण्यासारखं असतं. आणि तुमची हिंमतच कशी झाली माझ्या माहेरून आणलेल्या साड्या अशा जमिनीवर फेकून द्यायची? तुमच्यासाठी तुच्छ असतील पण माझ्यासाठी या खूप किमती आहेत आणि याच्या जागेवर तुमच्या या त्या महागातल्या भाड्याच्या साड्या मला नको आहेत. या साड्यांमध्ये माझ्या आईवडिलांच्या मेहनतीचे पैसे लागले आहेत, त्यांच्या कष्टाचे पैसे आहेत, त्यांचं प्रेम आहे. या साड्यात त्यांची पसंत आहेत. त्यामुळे इथून पुढे माझ्या सामानासोबत असं करू नका. मनीषाच्या तोंडातून एवढं ऐकून घेणं नीता कशी सहन करू शकत होती? ती रागात फणफण करायला लागली आणि म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली मला उलट बोलायची, धमकी द्यायची? मला अजून तू नीट ओळखलं नाहीस. असं म्हणत नीताने मनीषाला मारायला तिच्यावर हात उचलला. तेवढ्यात अचानक रोहन पाठीमागून आला आणि तिचा हात पकडला. तो त्या दोघींच्यामध्ये भिंतीसारखा उभा राहिला आणि बहिणीवर जोरात ओरडत म्हणाला, नीता, खूप झालं तुझं. कधीपासून उभा राहून तुझा फालतूपणा बघत आहे. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलायची? आणि तू तिच्या साड्या जमिनीवर का फेकून दिल्या? आज भावाचे बदललेले रूप बघून नीता हैराण झाली. ती म्हणाली, दादा, तू हे काय बोलत आहेस? तू या मुलीसाठी तुझ्या रक्ताच्या बहिणीला बोलत आहेस, माझ्याशी असं बोलत आहेस? रोहन म्हणाला, नीता, आभार मान की अजूनपर्यंत मी फक्त तोंडाने बोलत आहे, नाहीतर कानाखाली मारल्याच्या बदल्यात कानाखाली मारायला मला जरा पण उशीर लागणार नाही. राहिली गोष्ट या मुलीची, ती काही अशी तशी मुलगी नाही, माझी बायको आहे. या घरची सून, या घरची लक्ष्मी आणि या घरची इज्जत आहे. लग्नाच्या वेळी मी तिला वचन दिलं होतं की तिच्या इज्जतीचे, मानसन्मानाची मी रक्षा करेन. पण ज्या घरात माझ्या बायकोची इज्जत केली जात नाही, तिचा मानसन्मान जपला जात नाही, त्या घरात माझी बायको काय पण मी पण आयुष्यभर पाय ठेवणार नाही. तुला काय वाटलं की तू माझ्या बायकोचा, मनीषाचा अपमान करून निघून जाशील, तिला बेइज्जत करून निघून जाशील आणि मी तुझ्या सासरी येऊन तुझा मान वाढवेन, तुझ्यावर पैसे उधळेन? अजिबात नाही. विसरून जाते स्वप्न. जसं तू दुसऱ्यांसोबत करशील तसंच तुझ्यासोबत पण होणार आहे. असं म्हणत रोहन मनीषाचा हात पकडून तिला तिच्या खोलीत घेऊन निघून गेला. मनीषा रडत खोलीत निघून गेली. आता तिला तिच्या नंदेच्या बोलण्याचे वाईट वाटत नव्हते, कारण तिची साथ देणारा, तिची बाजू घेणारा तिचा नवरा तिच्या बाजूने उभा होता. इकडे नीता गपगुमान तिच्या सासरी परत निघून आली. दुसऱ्या दिवशी तिच्या नंदेचं लग्न होतं. नीता सारखी सारखी दाराकडे बघत होती, पण नाही तिचा भाऊ रोहन आला, नाही मनीषा आणि नाही तिची आई लग्नाला आली. नीताच्या आईने पण नीताच्या घरी जाण्यासाठी मुलावर आणि सुनेवर जबरदस्ती केली नाही, कारण त्यांना पण कुठे ना कुठे हे माहीत होतं की त्यांच्या मुलीला नीतेला पण तिच्याच भाषेत उत्तर देणं खूप गरजेचं होतं.